नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एक खूप छान विषयावर चर्चा करणार आहोत. भारतामध्ये श्रीमंत लोक खूप आहेत, मध्यमवर्गीय पण उच्च वर्गीय आहेत, सुखामध्ये त्यांच्याकडे पैसा आहे, घरदार आहे, बंगला आहे, पण ते श्रीमंतासारखं जगत नाहीत. म्हणजे परदेशी लोकांचं सुद्धा जे सर्वेक्षण झालेलं आहे की भारतीय लोक श्रीमंत तर आहेच, पण ते श्रीमंतासारखं जगत नाहीत. तर मग याच्या मागचं कारण काय, काय त्यांना म्हणायचं, किंवा आपण सुद्धा आपल्या वागण्यामध्ये काय चुका होऊ शकतात, आपण खरंच जगताना आनंदी जगतो का, याच्याबद्दल आपल्याला आज चर्चा करायची आहे. की भारतातल्या लोकांची मनस्थिती जी आहे नॉर्मली <clears throat> की ती पैसे साठवण्याकडं जास्त आहे. म्हणजे बँकेत FD करायची किंवा फ्लॅट घ्यायचे, एक फ्लॅट घेतला, दुसरा घेतला, किंवा शेतीला शेती घेतली <clears throat> किंवा शेअर्समध्येच गुंतवायचे. गुंतवणुकीकडे जास्त कल आहे. मग पहिलं आपला एक स्वतःचा फ्लॅट आहे, एक मुलासाठी घेऊन ठेवू, दुसरा मुलगा मग दुसऱ्या मुलासाठी एक फ्लॅट घेऊन ठेवू. म्हणजे जे आयुष्य आहे आपल्याकडं पैसे ते फ्लॅट घेण्याकडं जास्त कल आहे. पण ते दागिने सोन्याचं, काही जणांना सोन्याचा मोह असतो, जर सणासुदीला सोनं घेत राहायचं, किती तोळे झालं, 50 तोळे झालं, 60 तोळे झालं का, दोन्ही सोन्यांना वाटताना थोडे पाहिजे. नाही फ्लॅट घ्यायचे काय, दोन्ही पोरांना फ्लॅट दिले पाहिजेत ना. तुम्हाला कोणी सांगितलं की तुमच्या मुलांना तुम्ही फ्लॅट द्या, तुमच्या सोनांना तुम्ही सोनं द्या? त्यांनी मागितलं आहे का तुम्हाला की आम्हाला द्या बाबा? त्यांच्या पायावर त्यांना उभं राहू द्या, त्यांचा संसार त्यांना फुलवू द्या, त्यांचं सोनं त्यांना खरेदी करू द्या. तुम्ही जसं तुमचं स्वतःचं घर विकत घेतलं कष्ट करून, तसं मुलांना स्वतःच्या कष्टाने त्यांचं घर घेऊ द्या. आता मी स्वतः बँकेत होतो, अनेक म्हातार माणसं ते आता नातवांच्या नावाने मला रिकरिंग खातं उघडा, दर महिन्याला त्याच्या नावाने मला 1000 रुपये टाकायचे. मी म्हटलं तुम्हाला कोणी सांगितलं नातवाच्या नावाने पैसे टाकायचे? त्याचा बाप आहे ना जिवंत, तुम्ही एन्जॉय करा. तुम्ही जाऊन आले का वाराणसीला? नाही हो, फार खर्च होतो. आणि म्हणजे पोराच्या नावावर नातवाच्या नावाने पैसे टाकतात, त्याच्याऐवजी जा की वाराणसी पाहू ना, जेवण आहे पाय धड आहेत तोपर्यंत तुम्ही फिरून या. नाही नाही, ते कसं आहे, नातवाच्या मुंजीसाठी आपल्याला पैसे साठवायचे. म्हणजे पोराची काळजी करायची, नातवांची काळजी करायची, पोरीची काळजी करायची, पोरीच्या पोरांची काळजी करायची, पैसे साठवायचे आणि त्यांना ते एकदाचे द्यायचे, जे त्याच्यामध्ये त्यांना खूप कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. <clears throat> माझं म्हणणं इथं येत आहे, तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी किती पैसे दिले? काही नाही, उलट कर्जच ठेवलं असेल, किंवा जुनं एखादं घर तुमच्या वाटेला आलं असेल.
तुम्ही जसे स्वतःच्या जीवावर मोठे झाला तसं मुलांना स्वतःच्या जीवावर मोठं होऊ द्या. कारण स्वतः कमाई करून घर घेण्यामध्ये तो आनंद आहे, तो बापाने आयतं घर दिलेलं त्याच्यामध्ये त्यांना त्याची व्हॅल्यू वाटत नाही. <clears throat> अजिबात मुलांना आपण गेल्यानंतर त्यांच्या वाटेला घर आलं, पैसे आलं म्हणून त्यांना अजिबात आनंद वाटत नाही. मी माझ्या जवळचे 2-4 उदाहरणं पाहिले, आमच्या ओळखीतले एक राहते, इतके काटकसरीने जगायचे ना ते, अगदी थोडं थोडं खा, थोडं थोडं पायी जा, एक एक 2-2 किलोमीटर पायी चालायचं का तर रिक्षाचे पैसे वाचले पाहिजे. मृत्यूसमयी जवळजवळ 1-1.5 कोटी रुपये ते नवरा बायको दोघं मेले आणि 1-1.5 कोटी त्यांच्या 3 मुली होत्या, तिन्हींना त्यांनी ते वाटून दिले. त्या मुलींना विचारलं, तुम्हाला काय वाटतं आता आई वडील गेले तर एवढे पैसे तुम्हाला मिळाले? पण आम्हाला अजिबात आनंद झाला नाही. जन्मभर ते अगदी भिकारीसारखे राहिले, कुठं कुठं तीर्थयात्रा नाही, कुठं कधी पायी जायचं, रिक्षाने सुद्धा जायचं नाही, अगदीच वेळ पडली तर बसच्या लाईनीत उभं राहायचं, धडपडत जायचं. आणि ते पैसे त्यांनी वाचवले आणि काय केले तर आम्हाला दिले. ते जर आनंदाने जगले असते तर आम्हाला जास्त आनंद झाला असता. माझ्या घरी एकदा नवरा बायको आणि त्यांची त्या नवऱ्याची बहीण असे तिघंजणं सहज भेटायला आले. 30 रुपये रिक्षावर गेले, भावाने लय पैसे दिले, ते 10 रुपये दे बरं मला, 30 रुपये गेले तिघांचे 10-10 रुपयाप्रमाणे. मग मी म्हटलं, अहो तुम्ही तुमच्या वहिनीचं वय किती 60, तुमचं वय किती आहे 70, तुम्ही बहिणीला 10 रुपये आणि ते पण दारातच मागता उतरल्याबरोबर, काय त्या बहिणीला वाटेल? त्या 10 रुपये घेऊन तुम्ही काय मोठे होणार आहे का? नाही, हिशोबाला हिशोब राहतो. मग ते पैसे साठवून काय करणार तुम्ही? पोराला देणार. म्हणजे माणसाचं वागणं पैसे साठवण्याकडे इतकं बिघडून जातं की त्याला कुठल्याही काळ वेळाचं भान, नात्याचं संबंध, स्वतःची मजा हा प्रकार राहत नाही. पण ते एक चटक लागतं. मी पूर्वी जिल्हा परिषदमध्ये होतो, आमच्या एक ओळखीचे होते, त्यांना सारखा नाद होता शेतीला शेती जोडायची. मग इकडचा 1 एकर घेतला, मग त्याचे 2 एकर घेतले. मी त्यांना नेहमी म्हणायचो, तुम्ही जरा आयुष्यात छान मजा करा, कसले कपडे घालता, तुटकी चप्पल घालता, तुमचं पोरगं 3 किलोमीटर पायी चालत येतं, बाबाकडमध्ये शाई भरायचे 8 आणे द्या, तुम्हाला त्याच्याजवळ 4-5 रुपये ठेवता येत नाही. असं नसतं लहाडे साहेब, शेतीसारखं मालमत्ता नाही, शेती जोडायची. मी म्हणलं तुम्ही जोडत राहा, तुम्ही मोठे म्हातारे झाले की पोरं तुमच्या डोळ्यात एका ती शेती विकतील, गाड्या घेतील, घोडे घेतील, फिरतील. आणि एक दिवशी मला पेट्रोल पंपावर ते भेटले, हो लहाडे साहेब, हो लहाडे, तुम्ही म्हणले तसंच झालं. पोरांनी म्हणले माझी 5 एकर शेती विकली, 2 गाड्या घेतल्या दोघा पोरांनी, माझ्या डोळ्यात एका मी आपलं सायकलवर चालतो, हे गाड्यातून फिरतात. मला असंच पाहिजे तुम्हाला.
जन्मभर काटकसर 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 केली, पोरांचा स्फोट झाला की आपण जगायचं कधी चांगलं. हल्लीची पिढी कशी आहे, पूर्वी कशी होते की पैसे साठवायचं, मग म्हातारपणी रिटायर झाल्यावर घर बांधायचं आणि मग त्याला द्यायचं दाव, नाही का. पोरं आता हल्ली पटकन तरुण वयात घर घेतात आणि हळूहळू पडतात, जन्मभर घराचा उपभोग घेतात. म्हणजे सध्याची मनोप्रवृत्ती ही आहे आणि ती खरी आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना म्हणणं आहे की जे 50 वयापेक्षा जास्त वय आहे त्यांनी उपभोग घ्यायला शिका. पैसे नुसतं साठवू नका. जीवनामध्ये आयुष्य थोडं आहे, प्रत्येक गोष्टीचा आनंद पाहिजे. कपडे चांगले घ्या, फिरायला जा, परदेशी टूर करून घ्या, तीर्थयात्रा करा, मौज मजा करा. कारण जे वय आहे त्या वयातच ते सगळं चांगलं होतं. तुम्ही 60-70 वर्षानंतर म्हटले मी आता जरा परदेशी जातो तर चालवत नाही, नाही का, पार्टी करतो तर तुम्हाला अन्न पचत नाही. त्याच्यामुळे त्या त्या वयामध्ये त्या त्या गोष्टीची मजा घेणं जास्त चांगलं आहे. तरुण वय आहे ना, फिरून घ्या, बायकोला घेऊन या, काश्मीरला जा, उटीला जा, हिराला जा, फिरून या. परदेशी जाऊन या, स्वित्झर्लंडला जाऊन या. थोडंसं वय झालं तीर्थयात्रा करायची, करून घ्या ना. तुमचे पाय धडे तोपर्यंत चालू आहे, नंतर ते सुद्धा शक्य होत नाही. मी जर कितीक उदाहरणं पाहिले की म्हातारी बायको 70 वर्षाची, हा 75 वर्षाचा, दवाखान्यात आले, अगं मग आपण पायी पायी जाऊन इथंच रे, इथंच रे. मला म्हटलं तुमचं घर 3 किलोमीटर लांब आहे, मग ते काय चालतं, म्हणजे आम्ही चालत चालत गप्पा मारत जाऊ. काय करणार आहे, 25 रुपये वाचवणार रिक्षाचे, पण बायकोला तडफडत तडफडत नाही राव, तिच्या पायाला प्रॉब्लेम आहे, त्यांचे गुडघे दुखतं म्हणून तुम्ही दवाखान्यात आला ना, मग पायी कशाला जाता? रिक्षाने जा, बसच्या लाईनीत उभं राहू नका, टॅक्सी करा, मजा करा. माझा हेतू काय की पैसे तुमच्याकडे जर व्यवस्थित आहेत, हा ज्यांच्याकडे पैसेच नाही त्यांचा प्रॉब्लेम वेगळा आहे, पण ज्यांच्याकडे पैसे आहेत, मग मी मुलासाठी साठवतो, आणखी एक फ्लॅट घेतो, नातवासाठी साठवतो, आणखी त्याच्यासाठी रिकरिंग खातं उघडतो, हे असं करू नका. त्याच्याऐवजी तुम्ही श्रीमंतासारखं जगा. जी तक्रार जी आहे लोकांची की भारतात लोक श्रीमंत आहेत पण ते श्रीमंतासारखं जगत नाही. नातवांची काळजी करू नका, त्यांच्या आईबापाला काळजी आहे त्यांची, तुम्ही काळजी घ्यायची काही कारण नाही की नातवासाठी पैसे साठवा, तर नातवाची काळजी घ्यायला त्यांचे आईबाप समर्थ आहेत. जीवन थोडं आहे नाही का, जीवन थोडं आहे, आनंदात जगा. पाय शाबूत आहेत तोपर्यंत फिरा, दात शाबूत आहेत तोपर्यंत खा, डोळे शाबूत आहेत तोपर्यंत पहा, वाचा, नाही का, मोठमोठी पुस्तकं खरेदी करा, पैसा मजा करा, जीवन समृद्धपणे जगा. नाहीतर घरामध्ये बसायला सोफा फाटका आणि बँकेमध्ये 50 लाख रुपये साठलेले, काय उपयोग आहे त्याचा?
श्रीमंतासारखं जगा, आयुष्य आरामात जगा. रोज सकाळी भिजलेले बदाम खा, काजू खा. आहे ना पैसे तुमच्याकडं, तुम्हाला मुबलक पेन्शन मिळते, व्याज मिळतंय ना, तर आनंदाने जगा. आपणही जगा, बायकोला पण आनंदाने जगू द्या, नाही तर तिला सुद्धा तुमच्या या काटकसरी स्वभावाचा त्रास होतो. पैसे साठवून आपण मेल्यानंतर ते पोराला मिळाले म्हणून तो बापाच्या नावाने चार अश्रू जास्त ढाळतो असं अजिबात नाही. तो आमच्या बापाला काय अक्कल नव्हतं, नुसते पैसे साठवत गेला. काही कौतुक नाही. मी डोळ्याने उदाहरणं पाहतो. माझ्याकडं लोक रोज कन्सल्टेशनसाठी येतात. कोणाला काहीही आता तर पूर्वीसारखं चार थेंबसुद्धा डोळ्यात पोरांचे येत नाहीत. 10 दिवस झाले की सगळं जग तुम्हाला विसरून जातं. मग तुम्ही अख्खं आयुष्य दुःखात काढायचं, काटकसरी काढायचं, पायी जायचं, रिक्षाचे पैसे वाचवायचे, भाजीचे पैसे वाचवायचे, नाही का? आणि काय करायचं तर पोरांना पैसे ठेवायचे, नातवाला पैसे ठेवायचे. अजिबात असं करू नका. मित्रपरिवार जोडा, मित्रांबरोबर दर महिन्याला पार्टी वगैरे करा, बरोबर त्यांच्याबरोबर टूर आखा, छोट्या छोट्या टूर आखा, एक दिवसाचे वन डे ट्रिप आखा, मजा करा. आयुष्य जे उरले आहे 50 वयानंतर काय होतं, आपण वृद्धत्वाकडे हळूहळू झुकायला लागतो. आपले हात पाय डोळे हळूहळू कमजोर व्हायला लागतात. ते पूर्ण कमजोर होण्यापूर्वी तुम्ही मजा करायला शिका. मुलांमध्ये जास्त गुंतू नका, त्यांचा संसार त्यांना करू द्या. आता मी आता पाहिलं की पोरं परदेशी आहेत आणि म्हातारीचं होतं, अरे त्या बंगल्याचं काय करायचं नाही का, बँकेत FD मी आज रेड्यू केली, <clears throat> तुझं नाव लावलं आहे. मग पोरं म्हणतो, बाबा ते काय करायचं तुम्ही ठरवा, मला नका सांगू, मी काय परत भारतात येणार नाही, मी इकडे स्थायिक झालो आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या. तर त्यांनी ओळखायचं की आपल्याला पोरांनी सांगितलं तुम्ही मारा नाही तर जागा, आम्हाला नका सांगू. बंगला त्याच्यासाठी ठेवा. अरे तुमचा 2-2.5 कोटीचा बंगला आहे ना, 5 रूम आहे, दौरा म्हातारा म्हातारीला काय लागतं, विकून टाका बंगला. 60-70 हजाराचा मस्त 1 BHK flat घ्या, दोघं जण आरामात राहा, उरलेल्या पैशाची मजा करा. 60-70 लाख रुपये बँकेत एवढी ठेवायची, त्याचं व्याज करायचं आणि मग नातवाला द्यायचे, पोराला द्यायचे, काही त्यांना त्याचं कौतुक नाही. मग फिरून घ्या मस्त, काय त्या कार घ्यायची, ड्रायव्हर बोलवायचं, फक्त मस्त फिरून घ्यायचं, बायकोसुद्धा भाजी आणून द्यायचं, जा कार घेऊन जा. तिला आनंद श्रीमंतासारखं जगू द्या. तो आनंद कधी मिळणार? तो आनंद तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहा, आनंदाने जगा. एवढंच मला या माझ्या या एपिसोडमधून सांगायचं आहे की पैसे मुलांसाठी ठेवतो, नातवासाठी ठेवतो असा विचार न करता मी किती आनंदाने जगतो, मी किती छान चांगले पदार्थ खातो, मी मित्रांबरोबर पार्ट्या करतो, मित्रां फिरायला जातो, असं ध्येय ठेवा, असा माझा तुम्हाला सल्ला आहे. आज आपण इथं थांबूया. माझ्या प्रश्नाचा गांभीर्याने विचार करा आणि आनंदाने जगायला शिका. रामकृष्ण हरी.